नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
वळीवडे ग्रामपंचायत सदस्य विश्वजित सन्मत दिगंबरे यांच्यासह गांधीनगरमधील सुनील रमेशलाल जयसिंघानी आणि सतीश रमेशलाल जयसिंघानी यांच्यावर बेकायदेशीर बांधकाम प्रकरणी महाराष्ट्र प्रादेशिक नगर रचना विभागाने गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. गांधीनगर वळीवडे उचगाव गडमुडशिंगी हद्दीमध्ये हे कायदेशीर बांधकाम सुरू असून या कारवाईने बेकायदेशीर बांधकामधारकांच्या खळबळ उडाली आहे. गुन्हा दाखल होऊनही बांधकाम सुरू राहिल्यास ते बांधकाम पाडून टाकण्याचा आदेश होऊ शकतो. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील वळीवडे गावचे ग्रामपंचायत सदस्य विश्वजित सन्मत दिगंबरे यांनी ग्रामपंचायत सदस्य असतानाही वळीवडे गावच्या हद्दीत गट नंबर एकशे पंच्याऐंशी पाच एक या जागेवर अनधिकृत बांधकाम सुरू केले आहे. महाराष्ट्र नगर रचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट मधील तरतुदीनुसार आवश्यक असलेली परवानगी कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरणकडून प्राप्त न करता बांधकाम सुरू ठेवले आहे. विकास प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी यापूर्वी जागेचा पंचनामा केला होता. त्यावेळी दिगंबरे यांनी अधिकाऱ्यांना दमदाटी करत कागदपत्रे फाडली होती, पण याबाबत अधिकारी कोणतीही तक्रार दाखल केली नव्हती अशी चर्चा सुरू आहे. नोटीस बजावूनही त्यांनी बांधकाम सुरू ठेवले होते. दरम्यान गांधीनगरमधील सुनील रमेशलाल जयसिंघानी आणि सतीश रमेशलाल जयसिंघानी यांनी वळीवडे ग्रामपंचायत हद्दीमध्ये गट नंबर एकशे पंच्याऐंशी पाच नऊ या जागेवर कोणतीही परवानगी न घेता अनधिकृत बांधकाम चालू ठेवले होते. या तिघांच्या वरी कोल्हापूर नागरिक क्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधिकारी गुलाबराव हंबीरराव झांबरे यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. वळीवडे ग्रामपंचायत सदस्य विश्वजित दिगंबरे यांच्या जातीच्या दाखल्यावरून ग्रामपंचायत सदस्य रद्द झालं होतं. त्यामुळे दिगंबर यांच्यावर दाखल झालेल्या तक्रारीवरून वळिवडेसह परिसरात खळबळ उडाली आहे.